नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास आंबोळी पिठाचा उत्तप्पा करून दाखवणार आहे, तो पण चीज उत्तप्पा, जेणेकरून जी मुलं भाज्या वगैरे खात नाही अशा मुलांसाठी तुम्हाला अशा प्रकारे मस्तपैकी चीज उत्तप्पा करता येईल. त्यासाठी तुम्ही गाजर, बीट, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो इतर कोणत्या भाज्या घ्यायच्या असतील तरी चालेल. आता मी ह्या भाज्या वापरून मस्तपैकी आपल्याला उत्तप्पा करून दाखवते. माझ्याकडे जे आंबोळीचं पीठ उरलेलं त्यातच मी हा प्रकार करते. मी असंच नाही की आजच करते, माझ्याकडे जेव्हा जेव्हा असं पीठ उरतं दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी मी अशा प्रकारे मुलासाठी मस्त असं चीज उत्तप्पा करून देते. कारण काय माहिती आहे, जी मुलं तुमच्या भाज्या वगैरे खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही चीज उत्तप्पा करा. आता आपल्याला हा व्यवस्थित आंबोळी आपण करून घेतलेली आहे. आता फास्ट गॅसवरती करायची नाही आहे आणि व्यवस्थित टोमॅटो सॉस आणि रेड चिली सॉस एकत्र करून जे मी मिश्रण तयार केले ते हे आंबोळीला लावून घ्यायचं आणि व्यवस्थित लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला यावरती भाज्या घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही कोणत्या प्रकारे कोणता पण थर लावू शकता. मी वेगवेगळ्या प्रकारे असे केलेले आहेत. प्रथम आता मी बघा याला शिमला मिरची घालून घेतली आहे, नंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचं आहे, नंतर तुम्हाला काय वाटलं कांदा वगैरे घालायचा आहे किंवा बीट घालायचं आहे, तुम्ही जसं तुम्हाला जमत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे थर लावू शकता. असं नाही, मी दोन प्रकार तीन प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे थर लावून हे असे उत्तप्पा तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला काय अजून भाज्या वगैरे वापरायच्या असतील तरी तुम्ही वापरू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तुमची मुलं जी भाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी असे उत्तप्पा करून तुम्ही नक्की द्या. अशा जे गाजर बीटचा ज्यूस पियायला बघत नाही किंवा गाजर बीट कच्चं खायला बघत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही चीज उत्तप्पा करून द्या. तर ह्यावरती मी मस्तपैकी चीज असं छान असं किसून घेते आणि आपल्याला ह्यावरती मीठ घालायचं राहून गेलेलं ते मीठ पण आपल्याला थोडंसं हे करायचं आहे, स्प्रिंकल करायचं आहे. आता हे बघा, चीज आपल्याला घालून घेतलं तर मी झाकण लावून ठेवतच होती, मग नंतर मीठ घालायचं लक्षात आल्यामुळे मीठ पण घालून घेते. आता आपण ह्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं, अगदी नावाला जरासं, जेणेकरून ते भाज्यांमध्ये पण व्यवस्थित जातं. आता झाकण मारून छान असं आपल्याला हा उत्तप्पा करून घ्यायचा आहे, जेणेकरून बघा उत्तप्पा तुमचा उत्तप्पा वाटत नाही आहे, एक प्रकारचा तुमचा पिझ्झासारखा दिसतो आणि मुलं तुमचा हा पिझ्झा समजून आवडीने खातील आणि मुलांना चीज बोललं का एक नंबर असं आवडतं. त्याच्यामुळे हे बघा, आता मी अजून एक तुम्हाला प्रकार दाखवते. आता व्यवस्थित असं मी हे आपलं आंबोळीचं जे बॅटर असतं, तुम्ही ढोसे म्हणतात, ते ढोशाचं जे हे बॅटर असतं ते व्यवस्थित आपल्याला यावरती घालून झाकण मारून आपल्याला अगदी मंद आचेवरती एक बाजू करून घ्यायचे. एक बाजू झाल्याच्या नंतरच आपल्याला पलटी मारून त्याच्यानंतर टोमॅटो आणि रेड चिली सॉस एकत्र करून जे मी तयार केलेले जे मिश्रण आहे ते याला लावून घ्यायचं. व्यवस्थित लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती आता दुसऱ्या टायमाला मी तुम्हाला दाखवते. दुसऱ्या टायमाला मी यावरती हे म्हणा बीट म्हणा किंवा गाजर म्हणा हे आधी घालून घेतलेलं आहे. सांगते काय तुम्हाला, म्हणजे जसं तुम्हाला थर जसे लावायचे असतील त्या प्रकारे तुम्ही लावा. आधी कोणती भाजी घालायची नंतर कोणती भाजी घालायची आहे त्या प्रकारे तुम्ही हे करू शकता. महत्त्वाचं काय माहिती आहे की आपल्या मुलांच्या पोटामध्ये ह्या अशा प्रकारे भाज्या जातात. अजिबात मुलं तुमची गाजर बीट ज्यूस पियाचा ज्यूस प्यायला बघत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही चीज वगैरे घालून मस्तपैकी उत्तप्पा किंवा तुम्हाला जर पिझ्झा करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही मस्त करू शकता. आता ह्याला मी उत्तप्पा नाव देते, कारण आंबोळीचं पीठ जे ज्या दिवशी उरतं दुसऱ्या दिवशी त्या प्रकारे अशा प्रकारे मी मुलाला करून देते. आपण पण बघा अशा प्रकारे नक्की करून द्या, तुमची मुलं आवडीने खातील. आता हे मी आधी तुम्ही त्याच्यावर पण किसू शकता किंवा तुम्ही चीज किसून ठेवलं की नंतर पण त्यावर घालू शकता. आणि मीठ घालायला थोडंसं मीठ घालायचं, अजिबात विसरू नका मीठ घालायला. थोडीशी ती भाज्यांमध्ये मीठ उतरलं जातं आणि आपल्या या ज्या उत्तप्प्याला छान अशी चव येते. झाकण मारून छान असा उत्तप्पा तयार होतो. हे बघा मंडळी, अशा प्रकारे मी आता आपणास उत्तप्पे करून दाखवते आणि खूप छान होतात. त्याचा बाकीचे पण राहिलेले आहेत ते अशा प्रकारे करून घेते. हे बघा मंडळी, आता सर्व प्रकारे मी अशा प्रकारे सर्व उत्तप्पे करून दाखवलेले आहेत. आपण पण नक्की अशा प्रकारे तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असतील ते नक्की करा अशा प्रकारे. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास आंबोळी पिठाचे चीज उत्तप्पा करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.